नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी जाऊन उपविभागीय अधिकारी खडसे व तहसीलदार दिवटे यांनी केली KYC. Bharat संग्राम प्रतिनिधी सचिन खंडारे, बुलढाणा. महाराजस्व अभियानांतर्गत आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी जे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात, परंतु त्यांचे ऑनलाईन DBT झालेले नाही, अशा पात्रधारकांना शोधून त्यांची घरोघरी जाऊन eKYC करून घेण्याची मोहीम करावयाची होती. त्याच अनुषंगाने दिनांक 5 ऑगस्ट रोजी उपविभागीय अधिकारी संजय खडसे, स्वतः तहसीलदार अजित दिवटे तसेच संजय गांधी निराधारचे लिपिक उपस्थित होते. सिंदखेडराजा येथील ऑनलाईन eKYC न झालेले लाभार्थी होते. त्यांच्या प्रत्यक्ष घरी जाऊन भेट दिली व त्यांची eKYC पूर्ण केले. तसेच आपल्या तालुक्यात एकूण 600च्या सुमारास लाभार्थी असे आहेत, त्यांची eKYC pending आहे. त्यांच्या याद्या संबंधित तलाठी यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या अनुषंगाने सर्व तलाठी आपापल्या सजातील पात्र लाभार्थ्यांच्या घरी जाऊन eKYC करून घेण्याचे कामकाज चालू केलेले आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेचा जे लाभार्थी लाभ घेतात, ज्यांची DBT झाली नाही, अशा पात्रता धारकांनीही eKYC करून घेण्याची आवाहन यावेळी तहसीलदार अजित दिवटे यांनी केले आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगांच्या डब्यात घुसखोरी करणाऱ्या 50 महिला तावडीत. ठाणे मध्य रेल्वेच्या लोकल ट्रेनमध्ये दिव्यांगांच्या डब्यात घुसखोरी सुरूच आहे. दिव्यांगांसाठी राखीव असलेल्या डब्यातून धडधाकट महिलाही प्रवास करीत असल्याने ठाणे RPF जवान आणि रेल्वे TC यांनी आज एकत्रित कारवाई केली. 10 ते 12 लोकल गाड्यांमधून जवळपास 50 महिलांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. दरम्यान गैरपद्धतीने प्रवास करणाऱ्यांना आता तरी लगाम लागणार का, असा सवाल दिव्यांग प्रवासी करीत आहेत. कल्याण रेल्वे स्थानकातून मुंबईकडे निघालेल्या लोकलमधील व्हिडिओ एका दिव्यांग प्रवाशाने आज सकाळी काढला. तो समाजमाध्यमावर व्हायरल झाला. यामध्ये काही सुदृढ प्रवासी दिव्यांगाच्या डब्यातून गैरपद्धतीने प्रवास करीत असल्याचे उघडकीस आले. गर्दीच्या वेळी नियमांची पायमल्ली करीत दिव्यांगांसाठी राखीव असलेल्या डब्यात सुदृढ महिला सर्रासपणे प्रवास करीत असल्याचे समोर आले. दरम्यान आज सकाळच्या सुमारास ठाणे रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्म क्रमांक 6वर RPF आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या जवानांनी घुसखोरी करणाऱ्यांना रंगेहात पकडले. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या प्रवाशावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. या बेधडक कारवाईचे दिव्यांगांनी स्वागत केले आहे.
मी दिव्यांग असल्याचे लोकलच्या डब्यात शिरण्यासाठी थोडा वेळ लागतो, परंतु आता पहिल्यापेक्षा गर्दी खूप वाढली आहे. त्यात अशा पद्धतीने दिव्यांगांसाठी राखीव असलेल्या डब्यात धडधाकट प्रवासी गर्दी करत असतील तर आमच्यासारख्या दिव्यांगांनी डब्यात प्रवेश कसा करायचा? सचिन गरुड, डोंबिवली. धन्यवाद.